बिनविरोधासाठी एवढा अट्टहास का? गिरीश महाजनांसारख्या बेफाम मंत्र्यांचा फडणवीसांनी तात्काळ राजीनामा घ्यावा. जामनेर निवडणुकीवरून रोहित पवार संतापले. जामनेर नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्षपदी मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांची यापूर्वीच बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी शुक्रवारी दिनांक 21 भाजपाचे आणखी 9 उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. या बिनविरोध निवडीमागे भाजपाने सामदाम दंडभेद नीतीचा वापर केला, तसेच उमेदवारांवर दबाव टाकून अर्ज मागे घेण्यास भाग पाडले असा गंभीर आरोप विरोधकांकडून करण्यात आलेला आहे. शुक्रवारी हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्यात जामनेर नगर परिषद क्षेत्रातील 9 जागांवरील प्रतिस्पर्धी उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले, परंतु अर्ज मागे घेण्याच्या या प्रक्रियेत भाजपकडून मोठ्या प्रमाणात दडपशाही करण्यात आल्याचा विरोधकांचा दावा आहे. आता या प्रकरणावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. रोहित पवार यांनी एक्स पोस्ट करत म्हटलं आहे की भाजपाचे तथाकथित संकटमोचक गिरीश महाजन यांच्या जामनेर शहरात दडपशाहीने वंचितसह समविचारी पक्षाच्या उमेदवारांना सत्तेचा गैरवापर करत दडपशाही मार्गाने बळजबरी उमेदवारी अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं गेलं आणि ही आहे बिनविरोध निवडणुकांची वस्तुस्थिती. बिनविरोधसाठी एवढा अट्टहास का? विकली गेलेली यंत्रणा आणि शंड असलेला निवडणूक आयोग यावर काही बोलणार नाही, पण अशाने लोकशाही अखेरच्या घटका मोजत नाही का, यावर सर्वसामान्य जनतेने मात्र नक्कीच विचार करायला हवा. दडपशाही आणि गुंडगिरी करून लोकशाहीची हत्या करू पाहणाऱ्या, लोकशाहीला घातक असणाऱ्या गिरीश महाजन यांच्यासारख्या बेफाम मंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा घेऊन त्यांचे असले चाळे खपवून घेतले जाणार नाहीत असा स्पष्ट संदेश द्यावा. गुंडांना जामीन, नेत्यांना जमीन, नेत्यांच्या कुटुंबियांना नगर परिषदांचे इनाम, भाजपची बिनविरोध कुटुंब कल्याण योजना असं म्हणत त्यांनी गिरीश महाजन यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे.
Bureau report, SBN Marathi, Jamner.